आमची शाळा एक नंबर.
आमची शाळा एक नंबर.
आमची शाळा एक नंबर.
आमची शाळा एक नंबर. आमची शाळा एक नंबर.
बेलचा आवाज ऐकून आहे ना मला गाणं आठवलं, शाळा सुटली पाटी फुटली आई मला भज्यानी मारलं. तर नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आज पंधरा जून अख्ख्या महाराष्ट्रातल्या जिल्हा परिषदेच्या शाळा आहेत ना, ते उघडायचा हा दिवस. आणि आमच्या गावात जे पहिलीचे पोरं आहेत त्यांचं पहिल्या दिवसाचं स्वागत गावकरी आणि शिक्षकांनी धुमधडाक्यात करायचं असं नियोजन झालं होतं. त्याच्यामुळे मस्त रांगोळी काढलेली होती स्वागतम नावाची. आणि इकडं सरपंच मॅडमने रेबीन कापून उद्घाटन केलं. लहान पोरांचा पहिला दिवस असल्यामुळं त्यांना एकदम आल्हाददायक वातावरणात शाळेचा मूड किंवा शाळेत यायला प्रवृत्त करायचं हे सगळं नियोजन. नाही तर आमच्या लहानपणी दोन तीन टोले खाल्ल्याशिवाय आम्ही घराच्या बाहेर पडतच नव्हतो. पण आता काय, शिक्षकांना ना हाणायची परवानगी आहे ना बोलायची परवानगी आहे आणि नुसता लाडच लाड घरच्या घरी. ह्या पाऊल कोणा पोरांना नक्की जपून ठेवा बरं का, मोठ्यापणी उपयोगाला येत्यान. आणि मग काय, जर आम्ही शाळेत एक दिवस आलो तर दुसऱ्या दिवशी यायचं म्हणलं तर परत दोन टोले खाल्ल्याशिवाय आम्ही येतच नव्हतो. मोकळ्या मनाने कधीच शाळा शिकलो नाही. आता पोरांना आल्हाददायक, आनंददायी आणि आत्ताचं जे स्पर्धेचं युग आहे त्याच्यात शिक्षणाची पद्धत ही तर आत्ताच्या पद्धतीनेच झाली पाहिजे, म्हणून हे शिक्षकांनी केलेला छानसा प्रयत्न. इकडं मोठाल्या पोरी ज्या आता म्हणजे पुढ्या वर्गातल्या पोरी आत्ता नवीन आलेल्या पोरांना का खेळ समजून सांगत होत्या, ए बी सी डी समजून सांगत होत्या, अ ब कड समजून सांगत होत्या आणि सगळं काही एकदम भारी वातावरण. आणि हे नियोजन जे लावलं होतं ना मॅडमनी, एक नंबर होतं. म्हणजे जर असं नियोजन रोज शाळेत असलं तर पोरं घरी राहते असं मला तरी वाटत नाही. कारण काय, उद्या सकाळी ना पोरं उठल्यावर पहिलं हेच विचार करते शाळेत केव्हा जायचं. आणि हीच खरी शिक्षकांची काय म्हणतात त्याला कला आहे का पोरांना शाळेत यायला प्रवृत्त केलं पाहिजे. आता तसं साक्षरतेचं प्रमाण भरपूर आहे. जेव्हा आम्ही लहान होतो तेव्हा तर काय तुम्हाला आता किती बार सांगू, हल्ल्या मारल्याशिवाय शाळा भरत नव्हती. पण तेव्हाचे दिवस वेगळे होते, आत्ताचे दिवस वेगळे होते. इतकं भारी शिक्षण पद्धती आत्ता चालू आहे आणि जे स्पर्धेचं युग आहे त्याच्यामुळं काही विषय नाही. इकडं बाबांनी चॉकलेट आणून दिले, ते म्हणले माझ्यातर्फे लहान पोरांना ही चॉकलेट. आज पहिल्यांदाच वर्ग भरला होता पहिलीचा आणि या पोरांचा पहिला दिवस, त्याच्यामुळे एक जण स्वतः आपल्या आईला घेऊन आला होता, कारण त्याला एकट्याला वर्गात करमायचं नाही. आणि माझा असा अनुभव आहे, जे पोरं घरी अडवणी करतात ना ते वर्गात आल्यावर शांत बसत असतील. पण ह्या सगळ्या पोरांकडं आणि या सगळ्या वातावरणाला एक बघून एक गोष्ट मला मिस झालेली वाटते, ती म्हणजे पाटी. म्हणजे आमच्या लहानपणी खापराची पाटी राहायची आणि अजून वेगळ्या पाट्या राहायच्या, हे सगळं आता गायब झालं. इकडं भात शिजला होता आणि त्याच्यामुळं बेल दिली ती जेवणाची आणि पोरांच्या पोटातले कावळे काव काव करीत डायरेक्ट भात घ्यायला गेले. खरं तर एकमेकांच्या डब्यातल्या भाकरी चपात्या खाणं, आता डबे आले त्या टायमाला फडक्यात भाकरी यायच्या, कोणी कोणाच्या डब्यात बिन लाजता किंवा अधिकारवाणीने आपण हात घालून या सगळ्या गोष्टी खायचो, तरी पण कोणी कोणावर रुसायचं नाही बरं का. लईच भारी दिवस होते. सचिन भाऊचं म्हणणं काय शाळेबद्दल ते ऐका.
झेडपीच्या शाळेमध्ये जे शिक्षण भेटतंय, खाली खिसा आणि रिकामं पोट हे जे शिकवतं तेच या शाळेत शिकवलं जातं. म्हणजे एकदम जबरदस्त असं शिक्षण आणि सर्व प्रकारचा अनुभव हा या शाळेत मिळतो. याने मुलं पूर्ण परिपक्व होतात.
मित्रांनो, व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, फॉलो करा, कमेंट करा. धन्यवाद.